Panchanama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
महाराष्ट्र टॅलेंट सर्च एम टी S परीक्षेत कुमारी नक्षत्रा व चिरंजीव राधेय दोन्ही भावा बहिणीची जोडी जिल्ह्यात प्रथम, नवापूर तालुक्याचे नावलौकिक केले. नवापूर शहरातील वनिता विद्यालय व आदर्श प्राथमिक शाळा येथील शिक्षण घेणाऱ्या दोघा बहीण भावाने महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा एम टी एस परीक्षेत महाराष्ट्र राज्यात गुणवत्ता यादीत स्थान मिळविले, तर जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवून नवापूर तालुक्याचा मान उंचावलाय. नवापूर शहरातील मंगलदास पार्क येथील वैद्यकीय क्षेत्रातील सुप्रसिद्ध डॉक्टर दाम्पत्य बालरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर शिवाजी पाटील व डॉक्टर सौ स्नेहा चंद्रशेखर पाटील यांच्या दोन्ही मुलांनी चक्क मराठी माध्यमाच्या शाळेतून शिक- शिक्षण मिळवित नवापूर तालुक्याचे नाव लौकिक केले आहे. यावेळी वनिता विद्यालयाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका नांद्रे मॅडम ह्या कुमारी नक्षत्रा चंद्रशेखर पाटील व राधेय चंद्रशेखर पाटील यांच्या आजी आहे. नवापूर शहरातील मार्स एज्युकेशन संस्था संचालित वनिता विद्यालयातील इयत्ता सातवी वर्गातील कुमारी नक्षत्रा चंद्रशेखर पाटील हिने महाराष्ट्र राज्यात गुणवत्ता यादीत स्थान मिळवून तेविसावा क्रमांक मिळविला, तर नंदुरबार जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. तसेच आदर्श प्राथमिक शाळेतील इयत्ता दुसरी वर्गातील चिरंजीव राधेय चंद्रशेखर पाटील याने महाराष्ट्र राज्यात गुणवत्ता यादीत एकविसावे स्थान मिळवले आहे, तर नंदुरबार जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. यावेळी गुणवंत दोन्ही भावंडांचा तसेच डॉक्टर पाटील परिवाराचा मार्च एज्युकेशन संस्थेच्या वतीने संस्थेचे उपाध्यक्ष अनिल सुदाम पाटील व संस्थेचे पदाधिकारी, शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे गौरव करण्यात आला. महाराष्ट्र टॅलेंट सर्च एम टी S परीक्षेत यश मिळविणाऱ्या कुमारी नक्षत्रा चंद्रशेखर पाटील व चिरंजीव राधेय चंद्रशेखर पाटील यांच्या चॅनलच्या टीमने संपर्क साधून त्यांच्याशी संवाद साधला. Bureau report, Panchanama news, Navapur.